शिवरायांनी जनाबाई शिवरायांनी जनाबाईला बहीण मानून तिच्या पदरात हिऱ्यांची ओवाळणी टाकली. शिवाजी महाराज. छत्रपती शिवराय आपल्या काही साथीदारांसह आग्र्याहून निसटले. खूप भयंकर जीवघेणा प्रवास सहन करत करत आता ते महाराष्ट्रात म्हणजेच पंढरपुरात दाखल झाले होते. त्या दरम्यान घडलेला एक प्रसंग. शिवाजी महाराज आणि त्यांचे सहकारी सर्व साधूंच्या वेशमध्ये आले होते. मध्यरात्री आठही साधू पूर्वेकडच्या टेकडीवर पोहोचले. फिरंगाई मातेसमोरच्या समईतला दिवा चेतवत सर्वांनी देवीचा मनोभावे आशीर्वाद घेतला. समोरच्या घोड्यांवर बैठक मारत भीमा नीरेच्या संगमाच्या दिशेने निघाले. पहाटेच्या गार हवेच्या साथीने शिवाजी महाराज आणि त्यांचे साथीदार भीमा आणि नीरेच्या संगमावर येऊन पोहोचले होते. दिवस उजाडला. खाण्यापिण्याची सोय करण्यासाठी माणकोजी आणि कोतोबा संगमाजवळच्या एका वस्तीवर गेले. कुणब्याच घर होतं. मल्हारी नावाच्या कुणब्यानी सर्वच साधूंना जेवणासाठी घरी येण्याची विनंती केली. राजांसह सर्वजण कुणब्याच्या घरी आले आणि मल्हारीच्या दारासमोरच्या ओसरीत बसले. मल्हारी महादेव भक्त होता. मोठ्या प्रेमाने तो सर्वांशी बोलत होता. तब्येत, प्रवास, पंढरपूर वगैरे विषयांवर त्यांच्या गप्पा झाल्या. तशी मल्हारीची बायको जनाबाई ओसरीत आली आणि तिने भाकऱ्यांचं टोपलं सर्वांसमोर आपटलं. सकाळ सकाळ साधू लोक दारात येणं म्हणजे दुष्काळात तेरावा महिना आधीच काय जाच कमी आहे, त्यात यांनी बोलवले पाहुणे असं म्हणत बाजूला बसत जनाबाई टणटण करू लागली. तस मल्हारी तिला समजावून सांगू लागला, अगं दारी आलेल्या पुण्यपुरुषांसमोर असं बोलत का, असं बोलू नये. तशी ती डोक्यावरचा पदर नीट करत म्हणाली, तुम्ही तर त्या शिवाजीला पण पुण्यपुरुषच म्हणता, काय केलं त्याच्या लोकांनी, मुलुकगिरीच्या नावाखाली लुटलं ना आपलं सारं घर गेलं तर आग्र्याला तर तिथेच मेला असता तर बरं झालं असतं. राजांनी सगळ्यांकडे पाहिलं, सगळेजण चकित झाले होते. तसे शिवाजी महाराज म्हणाले, मल्हारराव हे काय ऐकतो आम्ही, अक्का म्हणताय ते खरं आहे, शिवाजीच्या लोकांनी एवढा उच्छाद मांडलाय. महाराज अहो हीच काय ऐकता, वादळ आली की आपलं परत सगळंच उडून जात की उलट शिवाजी राजांची मेहरबानी म्हणून ते खालचे विजापूरवाले दबून राहतात, नाहीतर त्यांनी कवाच आम्हाला गुलाम बनून टाकलं असतं. तिला फक्त आपल्या घरच पडलेलं असतं, हिच्या घरच नुकसान म्हणजे सगळं जगाच नुकसान अशी तिची समजूत. तिकडे आमच शिवाजी महाराज रयतेसाठी काय काय करतात तिला कुठे समजत. तेव्हा तशी जनाबाई नाकाला पदर लावत रडू लागली. बोला मलाच बोला. भाक भाक भाकऱ्या मला करायला लागत्यात, तुम्हाला नाही. तुम्ही थाटात पाहुणे बोलावता घरी, पण त्याच्या पानात काय वाढायचं त्याचा प्रश्न मला सोडवावा लागतो ना. होत्या तेवढ्या पिठाच्या भाकरी आता त्यांना वाढल्या, पण दुपारच्या जेवणाच काय त्यांचा विचार केला काय, असं म्हणत जनाबाई रडत रडतच घरात गेले. मल्हारी म्हणाला, महाराज तुम्ही तिचं बोलणं मनाला लावून घेऊ नका. जेव्हा तुम्ही तसे राजे स्मित करत बोलू लागले, अक्का अगदी योग्य बोलल्या.
मल्हारी त्यांच्या लेखी त्यांचं घर हेच त्यांचं जग आहे. पुरुष मंडळी दुनिया पायदळी तुडवतात पण घरच्या लक्ष्मीची दुनिया तीच घर असतं. घर आनंदी तर जग आनंदी, घरात धान्य तर जगात सुख अशी साधी भोळी विचारसरणी असते त्यांची. असं म्हणत शिवाजी महाराजांनी निराजीकडे पाहिलं आणि म्हणाले, निराजी, मल्हारीच नाव पत्ता लिहून घ्या. आपण शिवाजी राजांना भेटलो की याचा जरूर सवाल करू. तसा मल्हारी गडबडला. हात जोडत म्हणाला, तसं करू नका महाराज, तसं करू नका. राजे आमच्यावर नाराज होतील. आमची त्यांच्यावर कसलीही नाराजी नाही. माझ्या बायकोला बुद्धी थोडी कमी आहे, त्यामुळे ती बोलली असेल, त्याचं वाईट वाटून घेऊ नका. शिवाजी महाराज पुन्हा स्मित करत म्हणाले, तुम्ही तर असं घाबरता जणू काय आम्ही एखाद्या हुकुमशहाकडे तुमची तक्रार करतो. शिवाजी काय हुकुमशहा आहे की काय? हात जोडत मल्हारी म्हणू लागला, अहो तसं नाही राजे जनतेला लेकरासारखा जीव लावत्यात, पण घर बांधायचं म्हटल्यावर जखमा होणार की. आणि तुम्ही त्यांना जाब विचारला तर उगीच आम्ही तक्रार केल्यासारखं होईल. आमच्यामुळे त्यांनी त्यांच्या मावळ्यांवर राग नको धरायला. मावळे मुद्दाम तर करत नाही ना, पण आता झालं ते झालं. शिवाजी महाराजांनी पुन्हा स्मित केलं. तशी अशी मल्हारीची बायको बाहेर आली आणि सगळ्यांच्या पानावर दहीभात ठेवत म्हणाली, अजून एकान बी भाकर खाल्ली नाही होय, मी तर अजून भाकऱ्या थापाय घेतल्या. त्याचा मल्हारी हसत म्हणाला, तू असं बोलून गेली की त्या कोणीच भाकरीला हात लावायची हिंमत करेल काय? आणि आता तर म्हणती कोणाचीच भाकरी संपली नाही म्हणून. तशी पाण्याची गाडगी सगळ्यांसमोर ठेवत ती म्हणाली, बहिणीनी भावापुढे नाही रडायचं तर कोणापुढे रडायचं का नाही हो? राजांकडे पाहत ती म्हणाली. तर शिवाजी महाराजांना मोठा हसू आला. राजे हसू लागले तसे बाकीचेही हसू लागले. हसत हसत सगळ्यांनी जेवण करायला सुरुवात केली. पोटभर जेवण केल्यानंतर तिने औक्षण करण्यासाठी ताट आणलं. शिवाजी महाराज समोर बसले. जनाबाई सर्वांना ओवाळू लागली. तसे महाराज म्हणाले, अक्का तुम्ही आम्हाला भाऊ म्हणालात, आम्ही भरून पावलो, पण आम्ही साधू लोक, आम्ही तुमच्यासाठी ओवाळणी काय टाकणार? जी टाकू ती गोड मानून घ्यावी. मल्हारी आणि जनाबाई दोघेही स्मित करत होते. तुम्ही आशीर्वाद द्यावा हीच आमची ओवाळणी असेल महाराज, असं म्हणत जनाबाईने राजांना मोठ्या मायेने ओवाळलं आणि राजाने तिच्या ताटामध्ये हिरेच टाकले. हिरे पाहून जनाबाई आणि मल्हारी दोघेही चकित झाले. मल्हारी आवंढा गिळत हात जोडत म्हणाला, महाराज आम्हाला माफ करा, पण एवढं मौल्यवान ओवाळणी आमच्या ताटीत टाकावी एवढे आम्ही मोठे नाही. तुम्ही आशीर्वाद द्या तेच पुरस आहे.
आमच्यासाठी. तसे निराजी स्मित करत म्हणाले. शिवाजीराजांच्या बहिणीच्या ताटात ओवाळणी म्हणून हिरेच पडणार ना मल्हारी? निराजे असं म्हणताच मल्हारी आणि जनाबाईंचे डोळे मोठे झाले. हातातलं ताट खाली ठेवत जनाबाईने शिवाजी महाराजांचे पायच धरले आणि माझं चुकलं महाराज असं म्हणू लागले. शिवाजी महाराजांनी तिला मोठ्या मायेने उभं केलं आणि म्हणाले, अक्का, माफी तर आम्ही मागितली पाहिजे की आमच्या मावळ्यांनी तुम्हाला त्रास दिला, त्या त्रासाची त्या त्रासाची त्या त्रासाची परतफेड म्हणून ही ओवाळणी स्वीकारावी. मल्हारीला तर काय बोलावे ते समजत नव्हते. तो थकपक होऊन राजांकडे पाहतच होता. तसे निराजी म्हणाले, मल्हारी, फक्त एक कृपा करावी. आम्ही तुमच्या घरी आलो होतो किंवा ही ओवाळणी शिवाजी महाराजांनी तुम्हाला दिली हे कधीही कुठे सांगू नये. शिवाजी महाराजांनी अक्कांना बहीण मानले म्हणून हा गुप्त दौरा तुमच्यासमोर कथन केला. मल्हारीने घरात जात बेलपत्र आणले आणि बायकोच्या हातात देत म्हणाला, या जन्मात तरी आम्ही कुणाला बोलणार नाही महाराज की तुम्ही आमच्या घरी येऊन आमचं घर पावन केलं होतं. शिवाजी महाराजांनी स्मित करत दोघांनाही नमस्कार केला आणि घराबाहेर पडले. मल्हारी आणि जनाबाई दोघंही दारात थांबून थक्क होऊन सगळ्या साधूंकडे पाहत होते. सर्व साधू पुन्हा नदीजवळ आले. त्यांनी घोड्यावर बैठक मारली आणि पुढचा प्रवास सुरू.